आज दिनांक 20 जून 2020 या दिवशी मी धर्मापुरी चौकी या ठिकाणी आलेलो आहे. संत योगीराज निवृत्ती महाराज या ठिकाणी या गावी मुक्कामी राहत होते. महाराजांचं सतत येणं जाणं होतं. योगीराजांना पाहिलेले या ठिकाणी तुकाराम मेकलवाड माझ्यासोबत आहेत. तुमचं पूर्ण नाव सांगा.
पूर्ण
हा, सांगा, तुमचं सांगा.
तुकाराम मेकलवाड.
चांगलं
तू सांग.
सांगा, हा.
तू सांग, मध्ये शूटिंग होते.
सांगा सांगा.
तू नाव सांग. तुकाराम मेकलवाड.
तुकाराम मेकलवाड.
वडिलाचं नाव?
वडिलाचं नाव मेकलवाडच बाबा भोई.
मेकलवाड. बाबा.
बाबा भोई.
हा.
बर. तुमचं वय?
माझी वय 80-90च्या वरी गेली.
90च्या वर. बर.
त्याचा जन्म सुद्धा झाला नव्हता.
बर बर. मग तुम्ही संत योगीराज निवृत्ती महाराजांना बघितले का?
आहे. आम्ही सगळं संघ हिंडल्या हो.
बर, सोबत फिरल्या?
सोबत फिरल्या.
बर.
दोन चार खेड्यात जावा, मग पुन्हा जाऊ नये.
बर, कोणत्या कोणत्या खेड्याला जावा सोबत तुम्ही?
ते धर्मपुरी, वरवट, वाखरट, चिंचोली आणि पानशेवडी इतकं जावं आम्ही.
तुम्ही तुम्ही महाराजांची सेवा केली?
आम्ही जावं. महाराजांची सेवा आम्ही केली नाही, पण हिंडल्या त्याच्या संग.
सोबत राहत होत्या?
सोबत राहतो.
बर.
त्याची सेवा म्हणून आज आपला तोलत ना ते माणसं तेव्हा तोलतच गेले नाहीत, उचल सुद्धा गेले नाहीत.
म्हणजे महाराज कसे होते शरीरानं?
हे ना, ताजेलाच नव्हते, लोडत होते, पण त्याला आंघोळी घालायचे हे ते अवघड होत.
हा. आंघोळ कशी करत होते? अवघड कसं?
अवघड कसं, बोला बसायचं पाटावर, बायाला जवळ येऊ देऊ नये, गड्या बगैर पाणी टाकू देऊ नये,
हा. बर.
उकळी आदलं पाणी, उकळी आदलं पाणी.
गड्यानं पाणी टाकावं.
कोणतं पाणी?
पाणी गरम उकळी आलेलं.
हा.
चिमटा लावून टाकायचं.
चिमटा लावून टाकायचं. ते आधी आधी नाक खोकायचं, मग चिमटा घंटाभर लावली ती गेले, मग 12 हात नाही आंघोळ घालत होतो.
लाकडी चिमटा.
4 घारी 5 घागरी पाणी अंगावर टाकायचं.
बर.
ते बी पोळतं, आपल्याला हाताला पोळाव.
हा. बर.
ते काठीला बांधून ते चिमटात राहत गेला तर टाकायचं पाणी.
असं जिपणीचं लागू असं.
तांब्या राहत गेला इथं, तांब्या बुडवायचा आणि वरी टाकायचं अंगावर.
हा. अंगावर त्याच्या.
अंगावर साबण लावायची, आधी कोटी साबण लावायची आणि ते पाणी झालं की अंग घासायचं.
हा. हा. बर.
आता हे इथून गाव होतं, तिथं वाकरड होतं, तिथं बोरी होती आणि चिंचोली.
हा. बर. हम्म.
4 खेड्यामध्ये भरपूर राव. आता दुसऱ्या खेड्याला काय माळाला कुठं होईल जात गेले काय ते.
बर. पण तुम्ही सांगा की तुम्ही बघितलेलं आता प्रत्यक्ष.
आता म्हातारा पांढरा शिपत गडी, दाढी पुडी राखून अंगावर केस पांढरेच,
हा. हा. कपडे?
कपडा राहत गेला नाही.
हा, अंगावर कपडा नाही.
कपडा नाही.
हिवाळ्यामध्ये?
हिवाळ्यामध्ये नाही, कवय 12 महिने कपडाच नाही.
वर्षाचे 12 महिने नाही. बर.
हा, लंगोटी.
हा.
लंगोटी मात्र धाव.
केवढी लंगोट होती?
लंगोटी आता चांगले पैसे आपल्या त्या फॅशनापुरती लंगोटी घालायची, आंघोळ घालायची.
हा. बर.
बरं, कोणी कपडा दिला तर फाडून टाकायचा,
फाडून टाकायचं. हम्म.
ठेवायचा नाही कपडा.
हम्म.
आणि त्याने काय बोललेलं नाश व्हावं बघा.
हम्म. हम्म. म्हणजे?
तुमच्या गावामध्ये काय झालं, तुमच्या होता मराठी, त्याने काहीतरी त्याला बघण्याबरोबर कवड लावून गेला,
हम्म. बर. हा हा.
कवड लावून गेली. अरे तुझ्या घरात 5 दिवस माझी होत नाही.
हा.
पोरग जेवण होतो असं बाण 10 वर्षाचं मरून गेलं.
बर.
आता वसंत कुठाला पण पुन्हा झालं 10 वाजता त्या बाट लेकरू त्याला पंढरी पाटील काय काय
हा.
हो का?
अजून काही तुमच्या गावात महाराजांनी पाऊस पडला होता म्हणतात, पाऊस उघडीला होता म्हणतात.
पाऊस इथं उघडला नव्हता.
हा.
काय झालं, पाऊस पाणीच नव्हतं
पाऊस पडला होता,
हम्म.
गावाला, पाणी नव्हतं त्या बोरीला.
बर.
आणि जत्राची मोहरी आली. महाराज म्हणायलाही पाणी नाही, कुठेही पाणी नाही, कसं करावं माणसाला, जत्रा भरायची काय, पाणी येते बघ म्हणून. आता जत्राला झाड आणा म्हणा, लिंबाचा पाला खाली इकून नका झोपलं,
लिंबाचा पाला खाले. आमच्या वडील सांगितले गेले लिंबाचा पाला खाले म्हणा, पोटात गेले की गड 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 केलं म्हणा, पाणी झालं म्हणजे
हम्म.
पाणी इकून आलं. या हो पाणी आलं इकून, त्या पडकी हिर होती, हिर भरून उलटून
बर बर.
नदीला पाणी आलं या.
बरं, मग तुमच्या इथे एक पाऊस उघडला म्हणतात महाराजांनी.
आता ते काय माहीत नाही, मी बी गावावर हात गेलो नाही, कोणी पण कोणी हिंडत गेला
बर.
मी बी राहणार स्वतः लय दिवस.
<laughs>
अजून काही आठवण महाराजांची? महाराज जेवण काय करत होते?
जेवण मजा त्याच्यात काय बी करून मग अन्न माता घालाय होता, याच्यात बाया होत्या, त्याच्या किती बाई किती काय रोट्या करून घालावं लोकायला आणि नाहीच लोक जेवावं.
हम्म. हम्म.
हां,
फळच खात गेले पुन्हा.
अजून काही आठवते तुम्हाला?
नाही नाही, आता दुसरं कोणतं मला राहू ना, मी गावावरच राहू नये.
बर. तुम्ही संत योगीराज निवृत्ती महाराजांना प्रत्यक्ष बघितले, सेवा केली, सोबत फिरल्या.
काय चांगलं बघत हिंडल्या.
बर
याचे वडील होते दोन, याचे वडील दोन होते,
बर बर. हो.
चुलते वडील
मतकुरी एक म्हणणं होता.
हा.
आणि आता गावाला खेळा कोणा त्याच्या बापाचं नबी साहेब होतं,
काय नाव होतं? हा हा,
नबी साहेब, फरीद साहेब,
शेख फरीद होतं, हुसेन साहेब होतं.
हुसेन साहेब होते. हा, ते सोबत राहत होते महाराजांच्या.
अक्षय हुसेन साहेब त्याला नेऊन सोडावं.
कुठं जायचं आहे त्या गावी त्यांना.
हा, त्या जागेवर नेऊन सोडायचं, नेऊन सोडावं, कुठेही नेऊन सोडावं.
बर बर. हम्म.
पण ते कोतवाल म्हणून होता गावाला, हां, ते मग नेऊन सोडत गेले.
हुसेन साहेब.
या गावाला नेऊन सोड म्हणजे त्या गावात त्या.
हुसेन साहेब, नबी साहेब, फरीद साहेब हे पलीकडे म्हणा तुमचं नाही करावं, सुंदर व्हावं.
हां, आणि ते माणसं हे त्याच्या सोबत राहायला चांगले माणसं ते होते.
बरोबर.
जेवण खावण करीत गेले.
महाराज कोणाच्या घरी थांबत गेलेत गावामध्ये?
गावामध्ये कोणाच्या इथं थांबू नये, कोणाच्या इथं वाट्यावर बसावं, कोणी
हम्म.
जा जा
पारावर बसावं. पार मोठा होता आपल्या या पारावानी,
बर.
जुन्या गावात फार मोठा होता.
कोणी आज सारं गाव मात्र भनत गेलं त्याला.
जुन्या गावात का?
खाल्ल्या गावात
जुनं गाव खाली होते
हा, जुन्या गाव तिथे खाली होतं.
लई लांब होतं त्या पाण्यात.
हे तळ्यात.
तळ्यात होतं.
बरं. आणि ते मग गावामध्ये काही म्हणजे तळ्याविषयी माहिती सांगितली होती का आधी अगोदर काय भविष्य?
चांगली चांगली होती म्हणतात.
काय बोलणार मनीचं असलं काय अंग्रेजच्या गाडीत काँग्रेसच्या गाडीत काय ते म्हणत गेलंय, होईल तसं तर म्हणलं तसं झालं त्यांना.
मग
नाही वागाय चांगलं पण
तळ्याच्या भाग सांगितलेलंच म्हणत महाराज, तिथं पाणी डळमळ होते रे बाबा म्हणजे.
नाही आता काय सांगेल आता आपण लई करून गाव त्याच्यापासून ढावलंय. तुकाराम बाबा मेखलवार, धर्मापुरी, चौकी
गाव? हा, चौकी धर्म. हा, वय तुमचं?
न.
वय 90.
90 वर्ष. बरं, तुम्ही योगीराज निवृत्ती महाराजाला बघितलं.